मंडळी, दोन देशांमधली कन्स्ट्रक्शनची जीवघेणी स्पर्धा एखाद्या टॉवरच्या फायद्याची कशी ठरू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे PetronasTwinTowers. त्याकडे बघितल्यानंतर आपल्याला असं वाटेल की एकाच कंपनीने हे ट्विन टॉवर बांधलेले असावेत, पण प्रत्यक्षात तसं नाही. Malaysia च्या पंतप्रधानांनी काय युक्ती केली, जपान आणि कोरिया यांच्यामध्ये वैर होतं, म्हणजे बांधकामात सुप्त वरचढ होण्यासाठीचं वैर, त्याचा फायदा घेऊन त्यांनी एक टॉवर जपानच्या हजामा कॉर्पोरेशनला दिला आणि दुसरा टॉवर सॅमसंग या कोरियन कंपनीला दिला. त्यामुळे काय झालं, दोन्ही कंपन्यांमध्ये स्पर्धा सुरू झाली आणि दोन्ही टॉवर्स वेळेच्या आधीच सुबकरित्या पूर्णही झाले. आहे ना मजा ही पेट्रोनास टॉवर्सची. अशा अनेक गमती जमतींसाठी आमची TowerSeries जरूर बघा, आवडेल तुम्हाला.